नमस्कार. छायाकल्प चंद्रग्रहण याबद्दल थोडीशी माहिती आहे. शके एकोणीसशे पंचेचाळीस शोभन नाम संवत्सर उत्तरायण शिशिर ऋतू फाल्गुन मास शुक्ल पक्ष पौर्णिमा तिथी रविवार चोवीस तीन दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या चंद्रग्रहण छायाकल्प चंद्रग्रहण याबद्दल माहिती आहे. हा छायाकल्प चंद्रग्रहण कुठल्या भागात कुठल्या प्रदेशात दिसणार आहे, त्या भागातील लोकांनी हा छायाकल्प चंद्रग्रहणाचे नियम वेदादी नियम पाळायचा आहे. त्या भागातील त्या प्रदेशाचे नाव सांगतोय. उत्तर व दक्षिण अमेरिका, पश्चिम युरोप, आफ्रिका खंडाचा पश्चिमेकडील भाग, ऑस्ट्रेलियाच्या पूर्वेकडील भाग प्रदेश, या प्रदेशात छायाकल्प चंद्रग्रहण दिसणार आहे. या भागातील लोकांनी छायाकल्प चंद्रग्रहणाचे नियम वेदादी नियम पाळायचा आहे. हा छायाकल्प चंद्रग्रहण भारतामध्ये दिसणार नाही, त्यामुळे भारतातील लोकांनी छायाकल्प चंद्रग्रहणाचे नियम वेदादी नियम पाळायचं नाही. धन्यवाद.